मोदींच्याकडे बघून मतदान करा, या उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वक्तव्याचा आज Solapur लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार Praniti Shinde यांनी खरपूस समाचार घेतला. त्यांचे Solapur चे मागील दोन्ही खासदार निष्क्रिय निघाले म्हणून त्यांना उमेदवार बदलावा लागला. तुम्हाला अजूनही असं वाटतं का की काम न करणाऱ्या लोकांना इथं आणून बसवायला हवं? लोकांच्या मताची तुम्हाला किंमत आहे का नाही, असा खडा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. आज पंढरीत वकील, डॉक्टर व इंजिनियर मंडळींसोबत आमदार Praniti Shinde यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी या सर्व मंडळीच्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्याचं अभिवचन दिलं. यावेळी महिला भगिनींची संख्या लक्षवेधी होती. या बैठकीला सौ प्रणिता भगीरथ भालके, IMA चे अध्यक्ष डॉक्टर खारंडे, इंजिनिअरिंगचे सारंग कोळी आदींसह वकील, डॉक्टर व इंजिनियर मंडळी उपस्थित होते. यावेळी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना आमदार Praniti Shinde म्हणाल्या की, आम्ही ही निवडणूक लोकशाही पद्धतीने आणि संस्कृतपणे लढतोय. जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभतोय. आता जनता जनार्दन यांच्यातील खरी ताकद दाखवून देतीलच.
इकडे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि वकिलांचा मेळावा होता, संवाद होता. त्याच्यामध्ये त्यांनी काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या आणि त्याचा नक्की पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये MIDC Pandharpur ही मुख्य मागणी होती आणि त्यावर येणाऱ्या दिवसात आम्ही काम करू.
डॉक्टर लोक जे इक्विपमेंट घेतात त्यांच्यावर GST भरपूर लागले गेले असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्यांची जी उपकरणं आहे, जे इक्विपमेंट्स लागतात, CT scan, MRI, त्याच्यावरच सरकारनी 28% GST लादला आहे. आणि फक्त डॉक्टर्स नाही पण शेतकरी पण GSTमुळे त्रस्त आहेत. ते खताचं पोतं जे आहे त्याच्यावर पण 18% GST, म्हणजे 1 लाखाचं खत जर घेतलं 18,000 रुपये GST. एक मित्र हॉटेलमध्ये चहा प्यायला गेला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण GST. GSTचा राक्षस हा लोकांच्या उरावर बसला आहे आणि भाजपने ह्याच्याबद्दल काही नियंत्रण केलं नाही, GST रद्द केला नाही, कमी केला नाही. त्याचा तीव्र रोष हा लोकांच्या मनात दिसून येतो. आज हे जे महागडे इक्विपमेंट आहेत त्यांचं 5 वर्षच असते वॉरंटी, त्याच्यावर पण 28% GST.
ताई, पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये MRIची सोय नाही आहे.
ताई, काल
स्वर्गीय भारतनाना भालकेंनी आवाज उठवला होता त्यावर. सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी हे भाजपचे आहेत, सत्तेचे आहेत, तरी देखील MRIची सोय उपलब्ध होत.
MRI machine, CT scan हे सगळं आरोग्य विभागाचं काम असतं देणं. Solapur सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण अनेक दिवसापासून CT scan बंद आहे, त्यांना ते चालवायला लोकं मिळत नाही आहेत. मशीन देणं हे सरकारचं दायित्व असतं. आपण म्हणतो मायबाप सरकार. MRI असेल, CT scan असेल, अल्ट्रासाऊंड मशीन असेल. आम्ही विधानसभेत अनेकदा आवाज उचलला आहे, पण सरकारची इच्छाशक्तीच नाही आहे. त्यांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे आहे. गोरगरीब जनतेला मेडिकल फॅसिलिटी, सुविधा देणं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे.
ताई, काल भगीरथदादा भालके यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. ते विधानसभेची तयारी करतात, त्यांच्यासोबत अभिजित पाटील सुद्धा विधानसभेची तयारी करतात. ते कोणाला शब्द दिलाय का विधानसभेसाठी?
भगीरथ दादा, अभिजित दादा आज महाविकास आघाडी उमेदवाराच्या सोबत आहेत.
नाही ताई, एक मिनिट.
उत्तम जानकर बाबत ताई काय वाटतं?
आपल्या प्रचाराची कॉपी होते, समोरच्या उमेदवाराकडनं आपल्या प्रचाराची कॉपी होते.
कॉपी
तुम्ही मॉर्निंग वॉकला गेला, समोरचे उमेदवार क्रिकेट खेळायला आले.
आता ते त्यांनी सुद्धा Solapur मध्ये घर सुद्धा घेतलंय.
बघा, मला असं वाटतं त्यांना मुद्दे सुचत नाही आहेत, कारण का मागच्या 10 वर्षात त्यांनी Solapur आत काही केलं नाही आहे, म्हणून ते नेहमी विषयांतर करतात प्रचाराच्या कॅम्पेनचा.
हां,
आम्ही त्यांना मुद्द्यावर आणतोय की 10 वर्षात तुम्ही Solapur साठी आणि तुमच्या 2 खासदारांनी काय दिलं केलं. तुमच्याच पक्षाने त्या दोन्ही खासदारांना निष्क्रिय असण्याची पावती दिली. सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावा लागतो, ही शोकांतिका आहे. आज सुद्धा तुम्ही म्हणतात की मोदींच्या फोटोकडे बघून मतदान करा, म्हणजे तुम्ही लोकांना काय समजता आणि लोकांच्या मताची तुम्हाला किंमतच राहिली नाही आहे. म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं का बिनकामी लोकांना इथे, निष्क्रिय लोकांना इथे निवडून आणून Solapur ची अजून वाट लावणार आहे? तर लोक आता खूप सुज्ञ आणि हुशार झालेत आणि लोकांनी ही निवडणूक ताब्यात
मोठं शक्ती प्रदर्शन झालं.
काही प्रचारामध्ये तुम्ही आघाडी घेतले, विरोधकांच्यापेक्षा प्रचारामध्ये तुम्ही अत्यंत मोठ्या गतीने आघाडी घेतली, सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचलात.
शक्ती प्रदर्शनात मोठी आघाडी घेतली.
कसं वाटतंय सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया वगैरे बघून?
बघा, अजून इलेक्शनला 18 दिवस राहिलेत वोटिंगला. आपण प्रामाणिकपणे प्रचार करतोय, आपण प्रामाणिकपणे जनतेच्या सोबत उभे राहतोय आणि आपण काम, एकमेव काम हा मुद्दा आहे आपला की काय काम झालं नाही मागच्या 10 वर्षात आणि होणारी काय काय कामं आहेत, आमचं काय विजन आहे त्यावर, आणि निवडणुका त्यावरच लढल्या गेल्या पाहिजे. ते तत्व असतात निवडणूक लढवायचे, ज्याच्यापासून भाजप भरकटत आहे. आणि आम्ही एक अतिशय तत्व पद्धतीने आणि अतिशय सुसंस्कृत पद्धतीने निवडणूक लोकशाही पद्धतीने लढत आहोत आणि जनता जनार्दन आहे, लोकशाही आहे या देशात, हे आम्ही अजूनही लोकांना सांगतोय आणि त्यांच्यामध्ये काय ताकद हे दाखवून द्या या इलेक्शनमध्ये, असं देखील लोकांना.
नाना पटोले म्हणले की.